सक्रिय सदस्य संख्या चौदा कोटींच्या घरात असलेल्या सत्तारूढ भारतीय जनता पक्षाने आगामी संघटनात्मक निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र, पश्चिम बंगाल आणि उत्तराखंडसाठी राज्य निवडणूक अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. मात्र उत्तर प्रदेश आणि गुजरात सारख्या प्रमुख राज्यातील संघटनात्मक निर्णय अद्याप प्रलंबित आहेत. राज्य भाजपच्या कार्यकारिणीतील उत्सुकता देखील संपली असून रवींद्र चव्हाण हे महाराष्ट्राचे नवे भाजप प्रदेशाध्यक्ष होणार यावर शिक्कामोर्तब झाला आहे. फक्त औपचारिकता बाकी आहे. चला या सर्व घडामोडींवर एक नजर टाकूयात. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. महाराष्ट्र भाजपला नवा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची अधिकृत घोषणा एक जुलैला. राज्य भाजपच्या कार्यकारिणीतील उत्सुकता अखेर संपली असून रवींद्र चव्हाण हे महाराष्ट्राचे नवे भाजप प्रदेशाध्यक्ष होणार आहेत. तीस जून रोजी ते अधिकृतपणे अर्ज भरतील आणि एक जुलै रोजी मुंबईतील वरळी डोम येथे सकाळी अकरा वाजता त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा होणार आहे. भाजपचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. रवींद्र चव्हाण हे सध्या प्रदेश कार्याध्यक्ष असून याआधी ते एकनाथ शिंदे सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. चार वेळा डोंबिवलीचे आमदार राहिलेले चव्हाण हे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे निकटवर्ती मानले जातात. यामुळे त्यांची निवड ही केवळ औपचारिकता ठरणार असल्याचे बोलले जात आहे. राज्य निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती दरम्यान भाजपकडून देशभरात संघटनात्मक निवडणुका सुरू आहेत. याच प्रक्रियेचा भाग म्हणून महाराष्ट्र, उत्तराखंड आणि पश्चिम बंगाल या राज्यांसाठी नवीन निवडणूक अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भाजप ओबीसी मोर्चेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि पक्षाचे राष्ट्रीय निवडणूक अधिकारी डॉक्टर के लक्ष्मण यांनी केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू आणि हर्ष मल्होत्रा आणि माजी केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांची महाराष्ट्र, उत्तराखंड आणि पश्चिम बंगालचे राज्य निवडणूक अधिकारी म्हणून अनुक्रमे नियुक्ती केली आहे. ते राज्य पक्षाध्यक्षांच्या निवडणुकीचे तसेच राष्ट्रीय परिषद सदस्यांच्या निवडणुकीचे पर्यवेक्षण करतील. राष्ट्रीय अध्यक्ष निवडही लवकरच, संघटनेत हालचाली सुरू. भाजपच्या घटनेनुसार राष्ट्रीय अध्यक्ष पदाच्या निवडणीसाठी सदतीस संघटनात्मक राज्यांपैकी किमान एकोणीस राज्यांमध्ये निवड प्रक्रिया पूर्ण होणे आवश्यक असते. सध्या चौदा राज्यात ही प्रक्रिया पूर्ण झाली असून उर्वरितसाठी हालचाली सुरू आहेत. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि गुजरात सारख्या मोठ्या राज्यात अद्याप निर्णय प्रतीक्षेत आहेत. या इतर राज्यांमध्ये प्रदेश अध्यक्षांची नियुक्ती झाल्यानंतर पक्ष पंधरा जुलैपर्यंत आपल्या नवीन राष्ट्रीय अध्यक्षांची घोषणा करण्याची शक्यता आहे. भाजपचे पुढील राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्याची प्रक्रिया गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये सदस्यता मोहिमेने सुरू झाली होती आणि या वर्षाच्या सुरुवातीला ती पूर्ण होण्याची अपेक्षा होती. मात्र ही प्रक्रिया लांबत गेली. त्यामागे भाजप नेतृत्व व राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यात प्रस्तावित नावाबाबतची एकवाक्यता नसणे हे एक कारण सांगितले जात आहे. भाजपचा पुढील राष्ट्रीय अध्यक्ष कोण असेल पाहूया. जुलै महिन्यात भाजप आपला नवा राष्ट्रीय अध्यक्ष जाहीर करण्याची शक्यता आहे. चार ते सहा जुलै दरम्यान दिल्लीमध्ये होणाऱ्या संघ भाजप बैठकीत या नावांवर अंतिम शिक्कामोर्तब होईल.
सध्या जे पी नड्डा यांचा कार्यकाल संपत आला असला तरी त्यांनी दोन हजार वीस पासून भाजप अध्यक्षपद सांभाळलेलं आहे. त्यांच्या उत्तराधिकारी म्हणून अनेक नावे चर्चेत आहेत. त्यामध्ये सर्वाधिक लक्ष उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याकडे आहे. राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडीनंतर पंजाब आणि दिल्लीला नवीन प्रदेशाध्यक्ष मिळतील, तर गुजरात आणि उत्तर प्रदेशासाठी घोषणा चार ते अकरा जुलै दरम्यान होऊ शकतात. भाजपचे केंद्रीय नेतृत्व शक्य तितक्या लवकर संघटनात्मक निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचा विचार करत आहेत. संसदेच्या पावसाळी अधिवेशनापूर्वी ही प्रक्रिया पूर्ण करणे अपेक्षित आहे. हे अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये अनेक वादग्रस्त मुद्द्यांवर चर्चा होतील. मुंबईत भाजप अध्यक्षपदासाठी नवीन चेहरा. दरम्यान मुंबईत भाजप अध्यक्षपदासाठी नवीन चेहरा देण्याचे प्रयत्न तीव्र झाले आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर आता सर्व पक्ष मुंबई महानगरपालिका निवडणुकीची तयारी करत आहेत. सध्या Aashish Shelar हे मुंबई भाजपचे अध्यक्ष आहेत. शेलार महायुती सरकारमध्ये मंत्री झाले आहेत, त्यामुळे आता भाजप अध्यक्ष बदलण्याची तयारी सुरू झाली आहे. यासाठी भाजप नेते आणि विधान परिषदेचे गटनेते Pravin Darekar, Prasad Lad आणि अमित साटम यांच्या नावांची चर्चा सुरू आहे. मात्र भाजप आमदारांनी Pravin Darekar यांच्या नावाला प्राधान्य दिल्याचं मानलं जात आहे. भाजपने देशभर संघटनात्मक ताकद वाढवण्याची मोहीम सुरू केली आहे. रवींद्र चव्हाण यांची महाराष्ट्र भाजपच्या अध्यक्षपदी नियुक्ती म्हणजे या संघटनात्मक उभारणीचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. तर राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं आहे. तुमचं मत काय आहे? रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती भाजपसाठी योग्य पाऊल आहे का? आणि योगी आदित्यनाथ भाजपचे अध्यक्ष होऊ शकतील का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.